एका साईडला साखर सम्राटांचा उदय झालेला आहे, ते शेतकऱ्याला वेठीस जातात. आता शिक्षण सम्राटांचा जो उदय झालेला आहे ते विद्यार्थ्यांना वेठीस जातात डोनेशनच्या नावाखाली. तर हे जे चित्र निर्माण झालंय याचं नेमकं कारण काय?
ही जी संकल्पना आहे ते त्याचे मूळ दोष असेल तर तुम्ही ज्याला साखरसम्राट वगैरे आता बोलला की नाही, यामध्ये जो शेतकरी समाज आहे कष्ट करून जगणारा, त्याच्या उरावर हे लोक सम्राट म्हणून स्वतःला मिरवत आहेत. आता दोष कुठे आहे? दोष चळवळ करणाऱ्यांच्या मध्ये सुद्धा आहे. म्हणजे चळवळ जर करायची झाली तर कशी करायला पाहिजे, तर क्रांतीवीर नागनाथ अण्णा नायकोडी यांनी हे कारखाना बिरखाना नसतानाच्या काळात माझ्या वडिलांनी त्यांनी बोर्डिंग काढली, हायस्कूल काढलं आणि लोकांना कॉलेज काढण्यापर्यंत संस्था गावोगावी पत्रे सरकारच्या काळानंतर तयार केल्या. आणि त्यानंतरच्या काळामध्ये ज्यावेळेला साखर कारखाना नागनाथ अण्णांनी काढावा अशा तऱ्हेने भूमिका मनात घेतली, त्यावेळेला त्यांनी वेगळ्या तऱ्हेने तो कारखाना चालवण्याचा एक मॉडेल उभं केलं. ते मॉडेल असं होतं की साधारणपणे हे निवडणुका या बिनविरोध झाल्या पाहिजे आणि जे आले पाहिजे डायरेक्टर हे कष्ट करणाऱ्या समाजातून आले पाहिजेत. पहिला डायरेक्टर, पहिला चेअरमन बौद्ध समाजातला होता, मराठा समाजातला, दुसरा बौद्ध समाजातला, तिसरा जैन समाजातला, चौथा माळी समाजातला, एक स्त्री. अशा तऱ्हेने त्यांनी हे कुठं न घडलेलं घडवलं. म्हणजे चेअरमन हा दादागिरी करणारा चेअरमन आणि वर्षानुवर्षे तेच चेअरमन आणि एक फॅमिली, हे भानगड मोडून काढली. पण त्यांच्याच त्याच ठिकाणी त्यांच्या मृत्यूनंतर मात्र दुसरं चित्र त्यांच्याच घरातून निर्माण झालं. मग तिथे पुन्हा तुम्ही ज्याला साखरसम्राट म्हणताय तसं निर्माण झालं. मग यात दोष कोणाचा? दोष आहे तो सभासदांचा आहे. हे सहकारी साखर कारखाने आहेत, ते सहकारी मंडळी, मग ते राजू शेट्टी असतील किंवा आणखीन कोण असेल, वेगवेगळ्या शेतकरी संघटना आहेत, आता त्यांचे 2-3 गट पडलेले आहेत, हे मग बाहेर रस्त्यावर कर, बाहेर मोर्चे काढ असं करत राहतात. अरे कुणाकडे दर वाढून मागता? कारखाना कोणाचा आहे? कारखाना शेतकऱ्यांचा आहे. आणि सम्राट कोण, कसा काय कोण होतो? तेव्हा तुम्ही त्यांना संघटित करून त्यांची जनरल बॉडी डायरेक्टर बोर्डाला नव्हे तर ती जनरल बॉडी आहे ना, सगळी सभासद म्हणजे जनरल बॉडी आहे, तिनं सांगितलं पाहिजे जनरल बॉडी आता घ्या आणि दर ठरवा, आम्ही जनरल बॉडीचे मेंबर आहोत.
आणि ते दर ते ठरवून घेऊ शकतात. कशाला रस्ता रोको करायला पाहिजे, कशाला दगड मारायला पाहिजे, कशाला दूध हे करायला पाहिजे. म्हणजे चळवळीच्या दिशेमधला दोष सुद्धा याला कारणीभूत आहे, साखरसम्राट टिकण्याला आणि निर्माण होण्याला. हे विसरून चालणार नाही, कारण नुसतं साखर सम्राटला शिव्या देऊन साखरसम्राट संपणार नाहीत ना. संपवायचे झाले तर सभासद संघटितून सभासदांनी त्याच्यामध्ये स्वतःची लोकशाही हक्कच आहे तो दाखवला पाहिजे. आणि कुठलाही निर्णय आमच्या मेजॉरिटीशिवाय होता कामा नये अशा तऱ्हेची भूमिका जर तिथं घेऊन तुमची चळवळ उभी राहिली तर मग हे साखरसम्राट सम्राट म्हणून ओळखलेच जाणार नाही, ते काही करू शकणार नाहीत. आणि हे सोपं काम आहे असं मला म्हणायचं नाही, हे अवघड काम आहे. मला नाही वाटत की हे जे सभासद आहेत त्यातल्या एकाही सभासदाला त्या यांनी निर्माण केलेले जे शाळा कॉलेज आणि हे डोनेशनचं सगळं भानगड आहे ही कुणालाच परवडणारी नाही. आणि हे त्यांच्या पैशावर चाललेलं आहे, म्हणजे सभासदांच्या उसाच्या शिल्लक राहिलेल्या पैशातून चाललेलं आहे. आणि त्यामुळं हे चळवळी आम्ही केलेल्या आहेत पूर्वीच्या काळामध्ये. जशी आम्ही पाण्याची चळवळ केली की पाणी कोणाचं, पाणी निसर्गाचं आहे, ते प्रत्येक कुटुंबाला त्याच्यावर हक्क आहे ना त्या पाण्यावर, आणि तसं दिलं पाहिजे पाणी, ते मिळवून घेतलं आम्ही काही ठिकाणी समन्यायी पाणी वाटपाच्या पद्धतीनं. तसंच या कारखान्याच्या बाबतीत झालं पाहिजे. आणि ते न झाल्यामुळं सहकारामध्ये सामुदायिक भांडवलाच्या वर व्यक्तिगत कंट्रोल, व्यक्तिगत नियंत्रण हे आल्यामुळं हे शोषण, मालकांचं शोषण होतंय, हे कारखान्याचे जे मालक आहेत त्यांचं शोषण होतंय आणि त्यांनी नेमलेल्या लोकांच्याकडून होतंय. अशी अंतर्विरोधी परिस्थिती निर्माण झालेली आहे.
हे शिक्षणसम्राट आहे हे पण आता विद्यार्थ्यांना एवढं वेठीस धरतात, याला पाठबळ साखर सम्राटांचं पण असतं. इथं कशी सोडवणूक करता येईल शिक्षण सम्राटातून?
मी सांगितलं ना, मी आता बोलतोय तशीच सोडवणूक करता येईल, सोपा मार्ग नाही आहे.
हा.
ज्यांचे ते पैसे आहेत, ज्यांच्या पैशातून या संस्था उभ्या राहिल्या ते लोक हेच उभे राहिले पाहिजेत की आमच्या पैशातून उभे राहिले, आम्ही त्याचे मालक आहोत, त्यामुळे हे असंच चालवायचं, तुम्ही हे डोनेशन पद्धत वगैरे बंद करा. अशा पद्धतीनंच चळवळ उभी राहिली तर ते संपणार नाही, तर संपणारच नाही. मग एक तर ते बंद पडेल.
पण याच्या मागे जाती हित संबंध दिसून येतात सगळीकडे, जाती हित संबंध असतात.
नाही, कुठं माळी समाजाचं मेजॉरिटी आहे तिथं माळी लोक आहेत चेअरमन, कुठं धनगर समाजाची मेजॉरिटी आहे.
नाही, थोडंफार असतील पण
हे बघा, शेतकरी
थोडंफार असू शकतं सर.
जातींच्या मध्ये जिथे मराठा समाजाची मेजॉरिटी आहे तिथे मराठा चेअरमन आहेत, जिथे माळी समाजाची मेजॉरिटी आहे, शेतकरी जाती माळी सुद्धा शेतकरी जात आहे तिथे माळी समाजाचं आहे, जिथे कुणबी जातींचा आहे तिथे कुणबी समाजातले आहेत, जिथे धनगर समाजातली मेजॉरिटी आहे तिथे साखर कारखाने आहे त्यामध्ये धनगर समाजातले चेअरमन होतात. त्यामुळे हे काय फक्त असं नाही आहे की अर्थात मराठा समाजाची संख्या जास्त असल्यामुळे जास्त त्यामध्ये ते लोकांच्या मधले येतात.
बहुसंख्य हा, बहुसंख्य म्हणून
पण मराठा समाजाला कोण विचारतो, धनगर समाजाला कोण विचारतो?
बहुसंख्य
चेअरमन झालेला त्या त्या समाजातला जो आहे, त्या त्या जातीतला, स्वतःच्या जातीला विचारतो काय? त्या त्या जातीमध्ये मेजॉरिटी लोक गरीबच आहेत.
दलित
तेव्हा असं म्हणणं की मराठ्यांचे चेअरमन आहेत हे म्हणणं चुकीचं आहे.
दलित चेअरमन आहे का?
मराठ्यांच्या डोसक्यावर पाय ठेवून, धनगरांच्या डोसक्यावर पाय ठेवून किंवा माळ्यांच्या डोक्यावर पाय ठेवून हे त्यातल्या व्यक्ती, त्यातला एक टोळी ही तिथं गेलेली आहे.
हो.
त्या टोळीला बाजूला काढण्याचा मुद्दा आहे. आणि ते जर तुम्ही जातीला चिटकवायला गेलात तर तुम्ही हे कधी संपवणारच नाही.
हा.
मग हे जाती जातीमधला संघर्ष असल्यासारखं ते पुढे येईल. जातीचा संघर्ष जिथे आहे तो जातीचा करा ना तुम्ही, परंतु त्यातली मेजॉरिटी जी आहे ती काही सम्राट झालेली नाही ना.
हा. बस नक्कीच सर.
ती काय तिथे तिला काय हक्क आहे का तिथे? तिथे दारात गेला एखादा त्यातला माणूस तर त्याला हाकलून काढतात, असं आहे.